महाराष्ट्रात बोकळलेली अंधश्रद्धा, थोतांड, जादूटोणा, चमत्कार, अन्याय, अत्याचार, अनिष्ट रूढी व परंपरेविरोधात आवाज उठवणाऱ्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक कार्याध्यक्ष डॉक्टर narendradabholkar यांच्या 11व्या पुण्यतिथीनिमित्त डोंबिवलीच्या khardikarclassesमध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यात आली. 20 ऑगस्ट 2013 रोजी दाभोळकर यांची काही समाजकंटकांनी गोळ्या झाडून हत्या केली होती. त्यांच्या पश्चात अंधश्रद्धा निर्मूलन समिती अजूनही त्यांचे विचार जिवंत ठेवून समाजात जनजागृती करण्याचे कार्य करते. डोंबिवलीतील ख्यातनाम व्यावसायिक डॉक्टर सुनील खर्डीकर यांच्या नामांकित खर्डीकर क्लासेसमधील विद्यार्थ्यांकरिता अंधश्रद्धा निर्मूलन समितीने वैज्ञानिक दृष्टिकोन आणि चमत्कार या विषयावर प्रात्यक्षिके करून अंधश्रद्धेविरोधात जनजागृती केली. दाभोळकर यांचे सहकारी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रकाशन विभाग प्रमुख मच्छिंद्रनाथ मुंडे व त्यांच्या पत्नी राज्य प्रधान सचिव सुशीला मुंडे यांनी स्वतः उपस्थित राहून विद्यार्थ्यांना काही प्रयोग करून दाखवले. अंगात येणे, बुवाबाजी, तांत्रिक मांत्रिक, जादूटोणा अशी सर्व प्रात्यक्षिके त्यांनी विद्यार्थ्यांना करून दाखवली. हे सर्व प्रयोग पाहताना खर्डीकर क्लासेसच्या विद्यार्थ्यांनाही एक वेगळीच गोष्ट शिकवयास मिळाली. संपूर्ण जग विज्ञानाच्या जोरावर खूप पुढे गेलं आहे, पण आपल्या देशात अजूनही काही ठिकाणी अंधश्रद्धेला खतपाणी घातलं जात आहे. याला सुशिक्षित लोकही बळी पडतात. येणारी पिढी जर अशीच अंधश्रद्धेच्या आहारी गेली तर तो देशाच्या प्रगतीसाठी अडथळाच ठरेल. लोकांना मूर्ख बनवून घाबरवून काही लोक स्वतः पैसे कमवत आहेत, हे कुठेतरी थांबायला हवे. यासाठी येणाऱ्या पिढ्यांना जागरूक बनवणं गरजेचं आहे. म्हणूनच आम्ही विद्यार्थ्यांसाठी अशी जनजागृती केली असल्याचं खर्डीकर क्लासेसचे संस्थापक डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी सांगितलंय. संदेश दाबरे, MH Marathi, Dombivli.
काय माहिती सर, माहिती की सर प्रश्न विचारला आम्हाला नाही माहिती. यमुना कुठे आहे? अहो, दिल्लीला आहे यमुना. ती यमुना आपल्याला जमुना म्हणतात. तुला कुठे आहे तरी? अहो सर, नद्या संपल्या. सांग सांग एखादी.
गोदावरी, कावेरी.
हा, कावेरी कुठे आहे? एक पण नदी माहिती नाही. पाणी तर पाहिजे. हा, तुला कुठलं पाहिजे? ब्रह्मपुत्र कुठे आहे? असं हे सहज करता येतं.
हात सगळ्यांनी हळू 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 खाली आणायचा आहे. हात खाली येतोय, हात खाली येतोय. नजरेला फक्त बोट दिसतंय, नजरेला फक्त बोट दिसतंय. बोट स्थिर, बोट स्थिर. 1, 2, 3. प्रत्येकाने प्रत्येकाने हे बोट आपापल्या हनुवटीवर ठेवा. तसेच थांबा, तसेच थांबा. माझ्या सगळ्या मित्रांनो, ही तुमची हनुवटी आहे का? आहे का ही हनुवटी?